नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील युवक भारतीय सैन्य दलात गगनभरारी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील प्रवीण जयपाल शेटे यांचा मुलगा स्वरूप प्रवीण शेटे याची नुकतीच भारतीय सैन्य दलात लेफ्टनंटपदी नियुक्ती झाल्याने पास्ट रोटरॅक्ट क्लब व रजत एज्युकेशनच्या वतीने गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. स्वरूप हा रजत एज्युकेशन सोसायटीमध्ये इयत्ता चौथीपर्यंत शिक्षण घेत होता. तिथून पुढे सातारा सैनिक स्कूल इथून इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षण त्याने घेतले. पुढे U P S C N D A लेखी परीक्षा आणि एस एस बी मुलाखत यशस्वीरित्या उत्तीर्ण झाल्यानंतर तो एकशे त्रेचाळीस कोर्समध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत दाखल झाला. यामध्येही त्याने ऑल इंडिया बावीस रँक मिळवला. नुकताच तो इंडियन मिलिटरी अकॅडमीमधून उत्तीर्ण झाला आहे. भारतीय सैन्य दलात दोनशे सेहेचाळीस फील्ड रेजिमेंटमध्ये लेफ्टनंट म्हणून नियुक्त झाला आहे. ही नियुक्ती संपूर्ण हुपरीवासियांसाठी अभिमानाची गोष्ट असून हुपरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज रजत एज्युकेशन सोसायटीच्या आयडिया लॅबमध्ये गौरव सोहळा पार पडला. यावेळी आयकर उपायुक्त जगदीश शंकर जगताप व हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पास रोटरॅक्टचे पांडुरंग मुळीक, प्रदीप ठोंबरे, कीर्तिकुमार एकांडे, निखिल जैन, अभिनंदन गाठ, सुनील गाठ, हेमा काटकर, नितीन पाटील, वीरकुमार शेंडुरे, दिनेश विभूते, अमोल गाठ, अभिनव गोंधळी तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, पालक व विद्यार्थी, रोटरॅक्ट व रोटरी क्लबचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.